नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद आणि आपल्या PRAMOD GHODAKE या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज एका आगळ्या वेगळ्या विषयावरती मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. तर आज हा विषय असा आहे की मुतखडा म्हणजेच Kidney stone हा कायमस्वरूपी कसा बरा करायचा याविषयी मी आज तुमच्याशी चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, चला तर सर्व आपले इक्विपमेंट्स मी घेतलेले आहेत आणि या इक्विपमेंट सोबत मी आज तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार आहे की मुतखडा कसा बरा केला जातो. चला तर आपल्या व्हिडिओला पाहायला विसरू नका. मित्रांनो, पहिल्यांदा आपल्याला काय काय लागते, साधारण आपल्या गावाकडचं लिंबू असते, हा आपला घरगुती उपाय आहे. गावाकडचं एक लिंबू लागेल, एक पेला आपल्याला घ्यावा लागेल आणि ह्या कवड्या, हे जर तुम्ही बघितलं असेल तर बघू शकता ह्या कवड्या आपल्याकडे असायलाच पाहिजेत. ह्या कुठे अवेलेबल मिळतील तुम्हाला, बाहेर कुठेही दुकानात मिळू शकते त्या. तर हे एवढंच आपल्याला इक्विपमेंट लागते. बरं, याचा प्रयोग कसा करायचा, प्रयोग जर चुकीच्या पद्धतीने झाला तर त्याचा उपयोग काय होणार नाही, तर तो प्रयोग कशा पद्धतीने करायचा. ही जी कवडी आहे मुळात ती पहिली स्वच्छ अशी धुवून घ्यायची. तर कशी घ्यायची तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, एका पात्रात मी पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये ही कवडी पूर्णपणे अशी भिजवून पूर्णपणे अशी स्वच्छ करून घेतोय मित्रांनो. हे पाहू शकता, पूर्णपणे मी हिला साफ अशी पाण्यामध्ये साफसुथरी असे स्वच्छ करून घेतलेली आहे आणि तिला मी इथे ठेवत आहे. त्याच्यानंतर दुसरा पर्याय काय करायचा तुम्हाला मी माहितीसाठी सांगतो. हे जे लिंबू आहे ते पहिलं मध्ये असं कापून घ्यायचं अर्ध्यात. हे कापल्यानंतर त्याचा पूर्ण रस हा एका पात्रामध्ये काढायचा आहे तुम्हाला. जवळ हे पाहू शकता तुम्ही, या पात्रामध्ये कसा लिंबाचा रस असा एकत्र केला जातोय, बघू शकता तुम्ही. पूर्ण रस असा पिळून घ्यायचा आहे. हे पूर्ण पिळून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये जे काही बा बारीक बारीक त्याच्या बिया आलेले आहेत, हे तुम्ही आपले जे चहा चहाची गाळणी असते त्या गाळणीद्वारे हे तुम्ही साफ करून घेऊ शकता. आणि हे गाळणीद्वारे साफ करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जी कवडी आहे ही पूर्ण रात्रभर ही पूर्ण रात्रभर तुम्हाला अशी याच्यामध्ये हे बघा अशी पूर्णपणे भिजवत भिजवत घालायची आहे. आणि पूर्ण भिजल्यानंतर सकाळपर्यंत पूर्ण भिजल्यानंतर सकाळपर्यंत ती कवडी पूर्णपणे पाण्यामध्ये त्या विरघळून जाते आणि ती विरघळून गेल्यानंतर सकाळ सकाळी तुम्हाला अनुशीपोटी ती तुम्हाला प्यायची आहे. जर ती नाही विरघळली तरी काही हरकत नाही, तुम्हाला तो लिंबूचा रस फक्त घ्यायचा आहे. याच्यामुळे काय होणार आहे मित्रांनो की कायमस्वरूपी तुमचा Kidney stone हा मुतखडा बरा होणार आहे. तर हा उपाय तुम्ही घरी करून पहा, मी स्वतः करून पाहिलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. हे जर लिंबू तुम्हाला नाही मिळा-, मिळा-, मिळालं तर तुम्ही याच्या बदल्यात, अं, जे मोठं लिंबू असतं, ईड लिंबू म्हटलं जातं, ते अर्ध पिळून तुम्ही याचा उपचार करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. धन्यवाद.